पुण्यातील जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीने नववा आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळा नरे येथील संस्थेच्या सभागृहात पार पडला यावेळी महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष निवृत्त एअर मार्शल डॉक्टर भूषण गोखले प्रतिभा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दीपक शहा संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर उपाध्यक्ष ऍडव्होकेट शार्दूल जाधवर खजिनदार सुरेखा जाधवर उपस्थित होत्या आदर्श कुलगुरु पुरस्कार प्राप्त सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर सुरेश गोसावी यांनी दृकश्राव्य माध्यमातून उपस्थितांशी संवाद साधला सीओईपी पी तंत्रज्ञान विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर सुनील बिरुड यांना आदर्श कुलगुरू पुणे जिल्हा परिषद माध्यमिक विभाग शिक्षणाधिकारी प्राध्यापक भाऊसाहेब कारेकर यांना आदर्श शिक्षण सेवक येथील दत्तकला शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर रामदास झोळ यांना आदर्श संस्थापक अमरावतीच्या मातोश्री विमलाबाई देशमुख महाविद्यालयाच्या डॉक्टर स्मिता देशमुख यांना आदर्श प्राचार्य आणि कर्वे इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचे प्राध्यापक चेतन देवाण यांना आदर्श प्राध्यापक पुरस्काराने गौरवण्यात आले सन्मानपत्र सन्मानचिन्ह शाल पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त आणि शिक्षक दिनानिमित्त दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते विद्यार्थी घडवणे हा आपला स्वार्थ आहे कारण आपण जसजसे वयस्कर होतो तसतसे देशाचे भविष्य विद्यार्थ्यांच्या हाती सोपवले जाते ते जर सक्षम नसतील तर देशाची परिस्थिती काय होईल याचा विचार करा म्हणूनच सक्षम विद्यार्थी घडवणे ही आपली जबाबदारी आहे असे मत व्यक्त करून निवृत्त एअर मार्शल डॉक्टर भूषण गोखले पुढे म्हणाले डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे वैशिष्ट्य असे होते की ते आयुष्यभर शिकतच राहिले शिक्षक म्हणून आपणही त्यांच्याकडून हेच शिकले पाहिजे जेव्हा तुम्ही शिकवता तेव्हा तुम्ही अनेक गोष्टी शिकत असता विद्यार्थ्यांकडे केवळ ज्ञानच नव्हे तर कौशल्यही असले पाहिजे नेहमी सकारात्मक राहा आयुष्याकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पहा समाजातील नकारात्मक गोष्टींकडे दुर्लक्ष करा असा सल्लाही त्यांनी विद्यार्थ्यांना दिला त्यावेळेला देशाचं पुढचं नेतृत्व आहे सगळे विद्यार्थी करणार आणि ते जर सक्षम नसल्या तर आपला देश कुठल्या कुठे नाही त्यामुळे शिक्षकाला फार जास्त महत्व आहे की त्यांनी सक्षम असे विद्यार्थी बनवले नाही त्यामुळे आज जेव्हा मी ऑपरेशन सिंधूर कडे बघतो त्यावेळे अभिमानाने बघतो कि माझे ते इतक्या चांगल्या रीतीने फक्त बहात्तर तासामध्ये पाकिस्तानला आपण नामावर माझे दोन विद्यार्थी याची झाले याची मार्शल राहा आणि ह्याचे मार्शल धरण we must create the next 20 years, the next generation, which should be of that kind of caliber. And <laughs> Asha Tarin sir, आपके आज इसरो ने स्वतः जी प्रणाली शुरू के लिए जैसे कि दर्द निर्वाण टू जीपीएस, अपन आप तक मैं तेरे दुआ लगा कि जीपीएस वाली जैमिंग के लिए होता, युक्ति सत्ता जमा जी यूसी प्रेसिडेंट टाइप जमा किसी विपान, त्यावेळेस नॅव्हिगेशन सिस्टीम वॉज एस सो वी हॅड जीपीएस ऑपरेशन सिंधू सो तिचा निर्भरता याच्यासाठी ते खूप काही म्हणजे तुम्हाला एक तर ज्ञान तर पाहिजेच पण त्याचबरोबर अशी काहीतरी एक वेगळी काहीतरी कल्पना आपल्या मनामध्ये भरून पाहिजे की ज्याच्यामुळे तुम्ही काही ना काहीतरी वेगळेपणा राहा आणि तो आपण शिक्षण संस्था याच्यामध्ये आणला पाहिजे मला एक आवडत आहे म्हणजे जाधव मध्ये फक्त शिक्षण नाही पण निमनाळ्या स्किल्सवरती कारण मला सांगितलं की अगदी फिल्म पासून निमनाळ्या गोष्टीसाठी प्रत्येकाला काही ना काहीतरी त्याच्यामध्ये फायद्याचं असं काहीतरी काही ना काही शिक्षण मिळू शकतं डॉक्टर दीपक शहा म्हणाले राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून नवीन शिक्षण प्रणाली येत आहे या प्रणालीमुळे विद्यार्थ्यांना फक्त गुण मिळवणारे नव्हे तर उत्तम माणूस बनवण्याचे काम होईल या धोरणामुळे शिक्षणात अमूलाग्र बदल घडून येणार आहेत आणि त्या बदलांना सामोरे जाण्यासाठी शिक्षकांना समर्थपणे तयार व्हावे लागेल आजची मुले खूप हुशार आणि तंत्रज्ञान प्रेमी आहेत त्यामुळे त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी शिक्षकांनी स्वतःला सातत्याने अपग्रेड करणे आवश्यक असल्याचेही त्यांनी नमूद केले सर्व शिक्षकांना अत्यंत समर्थपणे तयार व्हावं लागलं हा गुरु गुरुगौरवाचा दिवस ब्रह्मा विष्णू महेश गुरुदेव देवो महेश्वर आपण म्हणतो ब्रह्मा विष्णू महेश ब्रह्मा इज द क्रिएटर विष्णू इज द डिव्हायरेक्टर रिझर्व्ह आणि ब्रह्मा विष्णू महेश महेश इज अ डिस्ट्रॉय ह्या तिन्ही संकल्पना काळात गुरु म्हणून आपण त्याला लावतो त्या तुमच्यामध्ये असलेला आहे तुम्ही नवीन ऊर्जा निर्माण करता मुलांना मोटिवेट करत असता मुलांना खूप चांगल्या पद्धतीने बळ देतात उत्तम विद्यार्थी म्हणून उत्तम माणूस त्याच्या ता। माझ्या सातत्याने तुम्ही लागतात पहिल्या वर्ष दुसऱ्या वर्षी तिसऱ्या वर्षी चौथ्या वर्ष जेवढा काळ तुमच्याकडे असतो त्या चारही वर्षामध्ये त्या मुलाला त्याची गुणवत्ता टिकवण्याकरता तुम्ही प्रोत्साहन देत असता ने डिस्ट्रॉय आहे त्या मुलांच्या सगळ्या वाईट ज्या काही कमती असतील वाईट ज्या सवयी असतील वाईट गोष्टी जो काही करत असेल त्या दूर करण्याकरता तुम्ही त्याला सातत्याने मार्गदर्शन करत सा। असत असं एक शिक्षकाचं काम त्या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये आणखी थोडं त्याला अवघड झालेलं आहे आजकालची मुलं खूप हुशार आहेत टेक्नोसाईट तुम्हाला जे आम्हाला कळत नाही ते त्या क्षणी ते मोबाईल

त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्यात आता तुम्हाला शिक्षकांना खूप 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 स्वतःला पुरे ठेवावं लागतं नवीन एज्युकेशन पॉलिसी असेल किंवा नवीन टेक्नॉलॉजी असेल सर चॅट जीपीटीच्या माध्यमातून काहीही तुम्ही नुसती पटतो आता चॅट जीपीटीवरती जावा अँड एव्हरीथिंग तरी पण शिक्षकांची गरज का असं जेव्हा प्रश्न विचारला जातो तर मला म्हणतो वन टू वन कॉन्टॅक्ट असतं एकमेकांशी असलेले जो भाजी असतं एकमेकांशी केलेलं तुम्ही इंट्रॅक्चर वाटतं एकमेकांच्या बद्दल असलेल्या प्रेमाची भावना असते विद्यार्थ्यांबद्दल तुमच्या मनामध्ये असलेली जी लागणी असते ह्याच्या कथा वन तुमचे आवश्यक आहे हे तुम्हाला ऑनलाईन मिळणार नाही आहे कॉम्प्युटरवरती मिळणार नाही आणि कुठेही मिळणार ते सगळं निरज असते कंटाळामध्ये असते परंतु ज्यावेळेला तुम्ही त्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला त्यावेळेला नक्कीच तुम्हाला त्याच्याबद्दल आपल्याला प्रेमा म्हणतो मुलगा तुमच्याकडे ॲडव्होकेट शार्दुल जाधव म्हणाले संस्कारक्षम शिक्षण व्यवस्था निर्माण होईपर्यंत संस्कारक्षम तयार होणार नाहीत पुण्याने पहिली शाळा पहिली महिला डॉक्टर देशाला आणि महाराष्ट्राला दिली येणाऱ्या काळातही मोठे बदल घडून आणण्याची जबाबदारी आपली आहे समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तीला समाजसेवक म्हणले जाते तसेच शिक्षणासाठी कार्य करणाऱ्या शिक्षकाला शिक्षणसेवक म्हणतात त्यामुळे शिक्षकांचे महत्व समजून घेऊन त्यांना सन्मान द्यावा आणि त्यांचा आदर राखावा ही आपली सामूहिक जबाबदारी आहे असेही त्यांनी सांगितले ज्या वेळेस आज आपण भारताकडे पाहतो भारताकडे पाहत असताना भारत हा काही वेळेस ना सोनियाची चिडिया होता आजही सोनिकी चिडी आहे आणि ज्या वेळेस इतिहासामध्ये ज्या वेळेस आपण अत्यंत श्रीमंत आणि सोनिकी चिडी आपल्या देशाला म्हटलं जायचं त्यावेळेस त्या इंग्लंड मधून एक माणूस हा भारत देशामध्ये आला आणि त्याला इंग्लंडच्या राणीने सांगितलं होतं भारत हा सोनिकी चिडी आहे याच्यावरती आपल्याला राज्य करायचं आहे काय करताय तुम्ही या देशामध्ये जा त्यावेळेस लॉर्ड मॅकोले शिक्षण तज्ञ ज्याला म्हटलं जायचं तो लॉर्ड मॅकोले त्या ठिकाणी अठराशे साली ज्यावेळेस वेळेस भारत देशामध्ये आला भारत देशामध्ये आल्यानंतर तो संपूर्ण भारत आणि ज्या वेळेस तो इंग्लंडला गेला तिथल्या हाऊस ऑफ कॉमन्स तिथल्या हाऊस ऑफ लॉर्ड मध्ये म्हणजे तिथल्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये ज्या वेळेस राहिला त्यावेळेस तिने असं सांगितलेलं होतं की मी भारत सापडला नाही बुद्धीमान सगळी लोक सापडली आणि या देशावरती जर राज्य करायचं असेल तर ते आपल्याला शक्य नाही आणि जर तुम्हाला या देशावरती राज्य करायचं असेल तर फक्त एकच गोष्ट या देशाला आपण राज्य करण्यासाठी वापरू शकतो ती म्हणजे सगळ्यात प्रथम जाती जाती भांडणं लावणं तर आपण देशा या देशावरती राज्य करू शकतो आणि दुसरा अत्यंत महत्वाचा जो आजचा आपला विषय आहे तो म्हणजे या देशामध्ये असलेली गुरुकुल पद्धती या देशामध्ये जर आपण गुरुकुल पद्धती जर दिसताना बोल केली तर आपण या देशावरती राज्य आपण जमाने करू शकतो आणि म्हणून त्या सांगितलेलं होतं मी सांगितलेली जर शिक्षण पद्धती आपण जर फक्त तीस वर्ष त्या ठिकाणी राबवली तर या देशावरती काय स्वरूपी आपण राज्य करू शकतो असं सांगितलं अठराशे पस्तीस साली एरपिस्टन नावाचं हायस्कूल मध्ये त्या ठिकाणी उभा राहिलं आणि अठराशे पस्तीस पासून दोन हजार वीस सालापर्यंत जवळजवळ दोनशे अडीचशे वर्ष जे तीस वर्ष फक्त राबवायला पाहिजे होतं त्या आमच्या लोकांनी दोनशे अडीचशे वर्ष त्या ठिकाणी राबवलं आणि आज आज आपण जर पाहतोय तर आज लॉ झालं पाच ते चार हजार रुपयामध्ये जर लॉ करणारी लोक तुम्हाला कोर्टाच्या बाहेर त्या ठिकाणी पाहिजे आज आपण इंजिनिअरिंग कॉलेज चालवतो इंजिनिअरिंग झालेली जर लोक आपण पाहिली येमी झालेला असेल तर आठ आणि बारा हजार रुपये पगार हा एमी झालेल्या लोकांना बीकॉम वॉलेटला आणि एमकॉम वॉलेटला कुणी विचारायला नाही ही आजची आपली झालेली परिस्थिती आहे आणि म्हणून कुठंतरी कारकून तारे तयार करण्याची जी व्यवस्था उभी झालेली होती ती व्यवस्था दोनशे अडीचशे वर्ष आपण त्या ठिकाणी राबवली मी या देशाच्या पंतप्रधानांचे ते कोणत्याही पार्टीचं सरकार असू हो द्या आपण कुठल्याही पार्टीला त्या ठिकाणी अफिलेटेड नाही परंतु अठराशे साली चालू झालेली शिक्षण पद्धती ही दोन साली नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या माध्यमात న్యూజ నెట్వర్క్ మోహిత శిందే పుణే